2-3 दिवसापूर्वी राजसाहेब ठाकरे यांनी प्रकाश आंबेडकरांवरती टीका केली होती आणि त्यावेळेस ते म्हटले होते, मी काय प्रकाश आंबेडकर नाहीये का बाकीच्या पक्षांकडे 2 जागा 3 जागा मागायला. आणि त्यावेळेस त्यांनी असं उत्तर दिलं होतं, म्हणजे उत्तर देण्यापेक्षा त्यांची नक्कल अशी केली होती, ए 2 देतो का रे, ए 3 देतो का रे. तर अशी राजकीय पक्षांकडे जागा मागायला किंवा जागांची भीक मागायला मी काय प्रकाश आंबेडकर नाहीये असं त्यांनी ऑन रेकॉर्ड म्हटलेलं होतं आणि एका सभेत म्हटलेलं होतं. पण आता मित्रांनो बघा, वेळ कशी असते, नियती कशी असते, का तीच वेळ आता माननीय राजसाहेब ठाकरेंवरती आलेली आहे. तर आपण बघितलं असेल, नाना करते प्यार हा मै कर बैठी कर बैठी असं गाणं आहे हिंदीमध्ये. आता ते गाणं नीटसं मला माहीत नाही, पण भारतीय जनता पार्टीबरोबर जाणार नाही जाणार नाही असं म्हणता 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 भारतीय जनता पार्टीच्या दारामध्ये राजसाहेब ठाकरे गेले. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे का हे मित्रांनो गेले दिल्लीला, चार्टर्ड विमानाने गेले. तिथं गेल्यानंतर मग त्यांची बोलणी झाली आणि त्याच्यामध्ये मग त्यांनी 2 जागा लोकसभेच्या मागितल्या. आणि पण भारतीय जनता पार्टीने 2 जागा द्यायचं तर सोडाच, भारतीय जनता पार्टीने त्यांना सांगितलं का तुम्ही आम्हाला सशर्त पाठिंबा द्या, फक्त आम्ही तुम्हाला राज्यसभेला आणि विधान परिषदेला काही जागा देऊ. आणि मग आता तो किस्सा आठवतोय, म्हणजे का जी आपण म्हणूया जी त्यांनी टिंगल केली होती माननीय प्रकाश आंबेडकरांची, ये 2 देतो का रे, आता तीच वेळ राजसाहेबांना भाजपच्या दारात जाऊन अशी म्हणायची वेळ आलेली आहे, ए 2 जागा देतो का रे, ए 3 जागा देतो का रे. पण भारतीय जनता पार्टीने त्यांना एक सुद्धा जागा दिलेली नाहीये. भारतीय जनता पार्टीचं असं म्हणणं आहे का तुम्ही आम्हाला लोकसभेमध्ये पाठिंबा द्या आणि तुम्हाला आम्ही विधान परिषदेची एक जागा देऊ आणि एक जागा आम्ही तुम्हाला राज्यसभेची देऊ. आता विधान परिषदेच्या ज्यावेळेस जागा खाली होतील त्यावेळेस ते जागा देतील, राज्यसभेच्या ज्यावेळेस जागा खाली होतील त्यावेळेस ते त्यांना जागा देतील, नंतरच्या नंतर पाहतील. पण आत्ता तर त्यांनी राजसाहेबांचा जो काय आहे तो त्यांनी पाठिंबा घेतलेला आहे आणि आत्ता फक्त त्यांनी वापर करून घेतला आहे. त्यावेळी जागा द्यायचं का नाही द्यायचं ते नंतर बघू. पण एकंदरीत जे राजसाहेबांनी प्रकाश आंबेडकरांवरती टीका केली होती आणि किंवा जे बाकीच्या पक्षांवरती जे कायम टीका करत असतात, आता त्याच टीकेचं बुमरँग हे आता त्यांच्यावरती झालेलं आहे. आणि आता त्यांनाच भारतीय जनता पार्टीच्या दारामध्ये जाऊन फक्त लोकसभेच्या एका जागेसाठी आणि किंवा 2 जागेसाठी भीक मागावा लागली, पण भारतीय जनता पार्टीने ती भीक काय त्यांना दिली नाही. तर अशी एकंदरीत परिस्थिती आता माननीय राजसाहेब ठाकरे यांची झालेली आहे. आणि तेव्हा मित्रांनो का आपल्याकडे म्हण आहे ना, जर आपण दुसऱ्यासाठी खड्डा जर खोदला तर त्याच खड्ड्यामध्ये आपण जाऊन पडतो, असंच आता राजसाहेबांचं झालेलं आहे. असं एकंदरीत मित्रांनो आता राजकीय वातावरणामध्ये आपल्याला दिसतंय. आणि तेव्हा मित्रांनो आपलं याविषयी काय मत असेल तर ते मत आपण मित्रांनो कॉमेंट्समध्ये आपण टाकायला आणि किंवा लिहायला बिलकुल विसरू नका. आणि हा मित्रांनो जर माहिती चांगली वाटली असेल आणि जर आपल्याला समजा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.